दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
भीम बुद्ध जयंती, जागतिक आरोग्य दिन आणि कवी वामन भुजबळ यांच्या स्मरणार्थ पूर्णा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर येथील डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक सभागृहात भव्य मोफत रोगनिदान, नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजक डॉक्टर संतोष डांगे, लक्ष्मण गायकवाड, भूषण सुकेशनी आणि वामनराव यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर दत्तात्रय वाघमारे हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड येथील सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संग्राम जोंधळे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात शेकडो रुग्णांनी विविध तपासण्या केल्या व अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये डॉक्टर अशोक धबाले, डॉक्टर त्रिशरा धबाले, डॉक्टर बद्रीनाथ आंबोरे, डॉक्टर श्रीकांत कुलदीपके, डॉक्टर लक्ष्मण नाईक, डॉक्टर परमेश्वर साळवे, डॉक्टर नागनाथ देशमुख, डॉक्टर गणेश काचगुंडे, डॉक्टर संदीप जोंधळे, डॉक्टर दिशा कांबळे व डॉक्टर पिंकी डांगे यांचे विशेष योगदान लाभले. या कार्यक्रमात सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, कोषाध्यक्ष दादाराव पंडित, उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पूर्णा शहरातील मातोश्री मेडिकलच्या वतीने रुग्णांना मोफत औषध देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बोधाचार्य उमेश बराटे यांनी केले, तर सर्वांचे आभार भूषण भुजबळ यांनी मानले.
सर, आपण 3 दिवस व्यसनमुक्ती जयंती शिबिर घेण्यात आलं आपल्यातर्फे, काय सांगा, कशा पद्धतीने होतं?
आम्ही दिनांक 7 ते 9 असं शिबिराचा वेळ दिला होता, 7 तारखे ते 9 तारखेपर्यंत. त्यामध्ये आम्ही पहिल्या दिवशी आम्हाला बार्शीतून टीम आली होती व्यसनमुक्त आयुष व्यसनमुक्त सेंटरची आणि त्यांनी आम्हाला इथं आल्यानंतर जे रुग्णासाठी आम्ही जे लावलं होतं व्यसनमुक्त जयंती शिबिर, तर असे भरपूर आमच्याकडे त्या दिवशी जवळपास एक 25 एक लोक आले होते आणि 25 लोकांनी शिबिराचा लाभ घेतलेला असून त्या लोकांना दुपारी आम्ही जेवणाची वगैरे व्यवस्था केली आणि काही तपासण्या वगैरे त्यांच्या आरोग्याच्या केल्या आणि त्यानंतर त्यांना थोडं फिजिकली फिटनेस राहण्यासाठी काही खेळ वगैरे बार्शीच्या डॉक्टर साहेबांनी दाखवले त्यांना आणि त्याच्यामध्ये ते चांगलं यश मिळालं. आणि संध्याकाळी 5 वाजता परत त्यांची तपासणी करून त्यांना लिंबू पाणी आणि इतर काही गोष्टीविषयी त्यांना माहिती दिली, आम्ही देत गेलो. आणि दुसऱ्या रोजी दिनांक 8 रोजी म्हणजे शिबिर घेण्यात आलं. बार्शीहून आणखीन 2 डॉक्टर लोक आले होते आणि त्यांनी चांगली तपासणी वगैरे केली. आणि आज तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवसामध्ये जे आहे सर्व रोग निदान शिबिर जे आमचे चांगले मार्गदर्शक स्वर्गीय भुजबळ सर होते आणि त्यांनी त्यांच्या नावाने ह्या शिबिर घेण्यात काम आम्ही केलं. आणि त्याच्यामधून कसं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि भुजबळ सरांच्या संयुक्त स्वर्गीय भुजबळ सरांच्या यांच्यामध्ये माध्यमातून आम्ही आज रक्तदान शिबिर घेण्यात आलं. आणि त्यामध्ये नांदेड व परभणीचे चांगले मोठे मोठे डॉक्टर संग्राम जोंधळे आणि कंधारे साहेब, पूर्णाचे आमचे डॉक्टर वाघमारे साहेब, संदीप जोंधळे साहेब आणि कुलदीपक साहेब असे डॉक्टर लोक जे आले आणि ते शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आतापर्यंत जे लोक आहेत ते शिबिरामध्ये भरपूर म्हणजे तपासण्या चालू होतात आणि या शिबिराला असाच प्रतिसाद चांगला मिळत राहावं आणि पुढच्या वर्षी बी जमलं तर आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या स्वरूपामध्ये हे शिबिर करून दाखवण्याचा.